जामनेर तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून जळगाव जामनेर, एरंडोल जामनेर व पाचोरा शेंदुर्णी मार्गी 50 ते 60 डंपरद्वारे प्रशासनाच्या नाकावर टिच्चून अवैध वाळू वाहतूक सर्रास सुरू आहे. प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. तलाठी, सर्कल व ग्रामदक्षता समिती, पोलीस प्रशासन, महसूल विभाग व RTO विभाग असेच हातावर हात ठेवून बसले तर शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल डुबत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. मागील काही दिवसात जामनेर रोडवरील अवैध वाळू वाहतूक करणारे डंपर यांची वाढलेली मगरुरी व दादागिरी लक्षात घेता अतिवेगाने होणारी वाहतूक ही विना नंबर प्लेट जीवघेणी आहे. यावर प्रशासन म्हणून आपण येत्या 8 दिवसात सर्व अवैध वाळू वाहतूक व अवैध गौण खनिज बंद न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या दालनात मनसे स्टाईलने आंदोलन छेडेल, असा इशारा मनसे तालुकाध्यक्ष अशोक पाटील यांनी जामनेर तहसील प्रशासनाला दिला आहे. यावेळी मनसे तालुकाध्यक्ष अशोक पाटील, किशोर पाटील, संदीप मराठे, सागर जोशी, जगदीश कुरकुरे, गोविंदा बनकर, रतन देशमुख, किशोर बडगुजर, आशुतोष पाटील, वाल्मिक कोळी, अमोल पाटील, नाना शिंदे, नाना गावंडे, दिलीप कोळी, सोनू पाटील, महेंद्र पवार, भूषण कांबळे, करण बडगुजर, रमेश बडगुजर, किरण पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.